श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी संध्या रवींद्र चाळके. आज स्वामीचा प्रकट दिन. या शुभदिनी श्री स्वामी समर्थ सुवर्ण शक्ती ध्यानाचा हा व्हिडिओ स्वामीचरणी अर्पण करत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आणि प्राजक्ताच्या सेवेमुळे मला स्वामी शक्ती ध्यानात सहभागी होता आले, त्याबद्दल प्राजक्ता तुझे कोटी कोटी धन्यवाद. ॲक्च्युली प्राजक्ता, तुझा जेव्हा मॅसेज आला त्यावेळी माझी तब्येत डाऊन होती, शुगर लेवल खूपच वाढली होती. त्यामुळे मी साशंकच होते की मी हा व्हिडिओ, हे शक्ती ध्यान करू शकीन, मी पहाटे 3ला उठू शकीन. पण स्वामी कृपेने अगदी पहिल्याच दिवसापासून दररोज 3 वाजता उठून स्वामी सुवर्ण शक्ती ध्यान करत होते आणि तेवढ्याच एनर्जीने ऑफिस करून, सर्व घरातली कामं आटपून, रात्री वेळेत झोपून परत पहाटे ध्यानाला बसत होते. ही स्वामी कृपा नाही तर काय. आणि काल जेव्हा शुगर चेक केली तर अहो आश्चर्य, ती एकदम नॉर्मलला आली होती. हा स्वामी कृपेचाच. आता मी एकदम फिट आणि फाईन झाले आहे. मी रिलॅक्स झाले. आपल्या स्वामी सुवर्ण कृपा ध्यानाने मला दिलेल्या या बोनसच्या शिदोरीवर पुढील ध्यानाची वाटचाल कायम राहील. तुझे खूप खूप आभार. श्री गुरुदेव दत्त. श्री तुळजाभवानी कुलदेवी प्रसन्न. आपले स्पिरिट गाईड अँजल्स यांचे धन्यवाद. अगदी पहिल्या दिवसापासूनच ध्यान सोनेरी, मला अगदी सोनेरी ऊर्जा लाभली होती आणि पहिल्या दिवसापासूनच माझा ओरा पांढरा शुभ्र प्रकाशात न्हावून गेला होता. एक वेगळीच एनर्जी निर्माण झाली होती. दुसऱ्या दिवशीचा अनुभव तर फारच रोमांचकारी होता. साधारण पहाटे 3:45च्या सुमारास तुळजाभवानी मातेचं स्तोत्र अचानक मोबाईलच्या स्क्रीनवर झळकायला लागलं आणि त्यावेळी थ्रू आउट चक्रांवर रेकी चालू होती आणि पांढरा शुभ्र धबधबा प्रकाशाचा आणि सरस्वती मातेचं दर्शन देत होता. तिसऱ्या दिवशी रेकी, तिसऱ्या दिवशीच्या मनी रेकी कॉल केली त्यावेळी स्वामींनी सुवर्णमय जल भरलेला घडा हाती दिला. मी भरून पावले होते. सुवर्ण ऊर्जा प्रार्थनेचा अनुभव खूपच सुखद होता. रेकी करताना सुवर्ण ओरा एकदम सुवर्णमय झाला होता. दोन्ही हात जडावले होते आणि अक्षरशः शरीरात दाह जाणवत होता. श्री स्वामी समर्थ ध्यानाचा चौथा दिवस गुरुवार होता. त्यामुळे तो दिवस अत्यंत स्वामी शक्ती ध्यान द्विगुणित करणारा होता. हार्ट चक्रावर रेकी करत असताना निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क अवधूत हे शरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. या ओळी आपोआप ओठावर येत होत्या. पाचव्या दिवशी कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेची ओटी भरून आईचा आशीर्वाद घेतला गेला. तो दिवस तर पंचमहाभूतांना समर्पित होता. त्या दिवशी अद्भुत दिव्य शक्ती लाभत होती. सहाव्या दिवशी दत्तात्रयांचे दर्शन होत होते आणि मुखातून रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, या ओळी सारख्या येत होत्या. सातव्या दिवशी ध्यान सप्तपदावर घेऊन गेले. त्या दिवशी 3 वाजता जाग आली. तेच दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, या ओळी मनापासून ओठावर येत होत्या. प्रत्येक चक्रावर रेकी करताना स्वामी सुवर्णमय ध्यान कमळात दिसत होतं आणि पिवळ्या चाफ्याच्या फुलांचा वर्षाव होत होता. ह्या ध्यानाचा सर्वोच्च पॉईंट होता. सातव्या दिवशी जरी स्वामी सुवर्ण ध्यानाची सांगता झाली तरी हीच खरी सुरुवात आहे. स्वामींचा भरभरून आशीर्वाद लाभला आहे आणि पुढील वाटचाल अतिशय सुखकर होणार आहे. ही प्रचंड ईर्षा निर्माण झाली आहे. स्वामी शक्ती ध्यानाने मला स्वामींनी दिलेला साक्षात्कार, त्याबद्दल स्वामींचे खूप खूप धन्यवाद. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय. श्री स्वामी समर्थ.